नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि अखिल भारतीय कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबईतील वांद्रे पश्चिम येथील पंचतारांकित ताज लँड्स एंड हॉटेलमधील सर्व कर्मचाऱ्यांनी भाजपा प्रणित अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाचे सदस्यत्व स्वीकारलं असून याप्रसंगी हॉटेल परिसरात उभारण्यात आलेल्या संघटनेच्या फलकाचं अनावरण करण्यात आलं. तसेच गेट मीटिंग पार पडली. या कार्यक्रमाला अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघाचे सरचिटणीस सुहास माटे, कार्याध्यक्ष जितेंद्र राऊत, संयुक्त सरचिटणीस योगेश आवळे, उपाध्यक्ष साई घोगळे आणि युनिट पदाधिकारी उपस्थित होते. MUMBAI REPORTER news, Arvind Bansode, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.